आत्ता मी जी तुम्हाला दोन नावं सांगणार आहे त्यांची या वसईच्या मोहिमेत फार महत्त्वाची भूमिका आहे. एक अंजुरकर नाईक कुटुंब आणि दुसरे कावळे कुटुंब. ज्यावेळी पोर्तुगीजांनी साष्टी घेतली त्यावेळी वांद्रे या प्रांताचे अंजुरकर नाईक हे सामंत म्हणजे जमीनदार होते, तर मलाड आणि अंधेरी या भागाचे कावळे कुटुंब हे जमीनदार होते. पोर्तुगीजांनी या दोन्ही कुटुंबांसमोर तेच दोन पर्याय ठेवले, एकतर ख्रिस्ती व्हा नाहीतर साष्टी कायमची सोडा. या लोकांनी आपला धर्म जोपासण्यासाठी आपलं घर, आपला संसार, आपलं राज्य सोडून साष्टीचं बेट सोडलं. या वसईच्या मोहिमेसाठी मराठ्यांना जर कोणी प्रवृत्त केलं असेल तर या दोन कुटुंबांनी. यांनी शिवाजी महाराजांपासून पोर्तुगीजांच्या धर्मछळाबद्दल मराठ्यांशी बोलणे लावले. यावेळी बुधाजी नाईक हे या कुटुंबाचे प्रमुख होते. हा पत्रव्यवहार आपल्याला साष्टीची बखर या पुस्तकात मिळेल. ही बखर ही अंजुरकर नाईक यांच्या कुटुंबानेच लिहिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे आत्ता आत्ता निर्माण होत होतं. सामना थेट मुघलांशी होता, म्हणून कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांना या प्रकरणात लक्ष देता आले नाही. याशिवाय शिवाजी महाराजांनी या पोर्तुगीजांबरोबर सलोख्याचं धोरण ठेवलं होतं, कारण मराठ्यांचं आरमार अजून तयार व्हायचं होतं आणि हे आरमार तयार करताना आपल्याला पोर्तुगीजांची मदत हवी होती.